नमस्कार मंडळी, Khandeshi Cooking चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण मस्त अशी कुरकुरीत भेंडी फ्राय कशी बनवायची त्याची रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता आपण रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे भेंडी घेतलेली आहे. अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायची, उभे कट करून घ्यायची आहेत. बिया जर असतील तर तुम्ही बिया काढून घेऊ शकता, पण ही भेंडी खूप कवळी होती म्हणून मी बिया तशाच राहू दिलेल्या आहेत. हे बघा, अशा पद्धतीने आपल्याला कट करून घ्यायचे आहेत. बेसन पीठ घेतलेलं आहे मी अर्धी वाटी, गरम मसाला, हळद, मीठ, धना पावडर, लाल तिखट आणि चाट मसाला. चला तर मग आपण आता सुरुवात करूया. मी इथे भेंडीमध्ये पहिले हळद टाकून घेते, त्यानंतर धना पावडर, चवीनुसार मीठ, लाल तिखट, गरम मसाला पावडर, चाट मसाला. तुम्ही यामध्ये लिंबू देखील टाकू शकता, तुमच्या आवडीचे तुम्ही यामध्ये मसाले टाकू शकता. आता मी यामध्ये बेसन टाकून घेणार आहे आणि तांदळाचं पीठ देखील मी यामध्ये टाकून घेणार आहे. साहित्यामध्ये मी दाखवायला विसरले होते. जर तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही यामध्ये कॉर्नफ्लॉवर देखील टाकून घेऊ शकता. कॉर्नफ्लॉवर आणि तांदळाच्या पिठाने काय होतं, भेंडी जास्त अशी कुरकुरीत होते, खाताना देखील छान कुरकुरीत लागते, अजिबात मऊ पडत नाही. आता हे सर्व मी मिक्स करून घेणार आहे. कोरडं वाटतंय म्हणून थोडं मी यामध्ये पाणी टाकून घेणार आहे, जेणेकरून सर्व पीठ हे भेंडीला लागलं गेलं पाहिजे. सर्व मसाले देखील भेंडीला छान लागतील म्हणून थोडं पाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने तयार करून घेतलेले आहे मी भेंडी. आता आपण छान अशी फ्राय करायला घेऊया. मी इथे तेल छान असं कडकडीत गरम करून घेतलेलं आहे, कारण भेंडी फ्राय करताना आपल्याला तेल छान गरम झालेलं पाहिजे. हे बघा, आता मी सर्व भेंडी तेलामध्ये अशा पद्धतीने सोडून घेणार आहे. तुम्ही एक एक भेंडी देखील यामध्ये टाकून घेऊ शकता. हे बघा, अशा पद्धतीने हाय फ्लेमवरच आपल्याला भेंडी फ्राय करून घ्यायची आहे. बघा, एका बाजूने आपली छान भेंडी फ्राय झालेली आहे. आता मी दुसरी बाजू देखील फ्राय करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता भेंडी छान अशी फ्राय झालेली आहे. भेंडीला असा छान सुंदर रंग देखील आलेला आहे. अशाच पद्धतीने मी आता सर्व भेंडी फ्राय करून घेणार आहे. बघा, मी अजून तुम्हाला टाकून दाखवते. चला तर मग मी आता सर्व भेंडी फ्राय करून घेते. तुम्ही बघू शकता मस्त अशी कुरकुरीत भेंडी फ्राय तयार झालेली आहे. ही भेंडी खाताना खूप छान अशी कुरकुरीत लागते. जर तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असतील, तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.